हुंड्यासाठी छळ केल्यानं पुण्यामध्ये विवाहितेची आत्महत्या. दहा लाख रुपये आणि गाडी घेण्यासाठी पंचवीस लाख रुपये देऊनही छळ. गर्भलिंग तपासणीमध्ये मुलगी असल्याचं समजल्यावर जबरदस्तीनं गर्भपात केल्याचाही आरोप. आईकडून अकरा वर्षीय पोटच्या मुलाची हत्या. पुण्याच्या वाघोलीतील धक्कादायक घटना. आईनं केलेल्या प्राणघातक हल्ल्यातून मुलगी थोडक्यात बचावली. आरोपी आई पोलिसांच्या ताब्यात. मुंबईच्या दिशेनं निघालेलं लाल वादळ ठाणे जिल्ह्यात दाखल. विविध मागण्यांसाठी आदिवासी बांधवांचा लाँग मार्च. शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी रवाना. लाल वादळाच्या शिष्टमंडळाला मंत्री गिरीश महाजनांचा फोन. लाँग मार्च मुंबईत न आणण्याची केली विनंती, तर मुंबईत आल्यावर चर्चा करू, मात्र लाँग मार्च सुरूच राहणार, जे पी गावित यांची महाजनांना माहिती. मंत्री गिरीश महाजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्यास विसरले. वन विभागाच्या महिला कर्मचाऱ्याचा संताप. महाजनांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल न झाल्यास उपोषणाला बसणार. पुढारी न्यूजशी बोलताना माधवी जाधव यांचा इशारा. मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात आंबेडकरी अनुयायी आक्रमक. Dhule बस स्थानकाजवळ महाजनांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला, तर पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन करणार. येत्या पाच दिवसांमध्ये मुंबईकरांना मिळणार नवा महापौर. महापौर पदासाठी अर्ज सादर करण्यास आज आणि उद्याची मुदत. भाजप शिवसेना दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे गट स्थापन करणार असल्याची माहिती. पुढच्या दोन दिवसांमध्ये भाजपचा महापौर पदाचा चेहरा ठरणार. राजश्री शिरवडकर, योगिता कोळी, शीतल गंभीर आणि रितू तावडे यांची नावं आघाडीवर. मुख्यमंत्री फडणवीस आणि अमित साटम यांच्यातील बैठकीत होणार अंतिम निर्णय. राज्यामध्ये थर्माकोलवर बंदी, तरीही सजावटीसाठी थर्माकोलचा वापर. शिवाजी पार्कवरील प्रजासत्ताक दिनाच्या सजावटीमध्ये थर्माकोलचा वापर. शिवाजी पार्क मैदानाचा एक भाग संपूर्णपणे थर्माकोलनं भरला. Pune महापालिकेचा मुळामुठा नदीकाठ सुधारणा योजनेचं नव्वद टक्के काम पूर्ण, मात्र पर्यावरण प्रेमींकडून प्रकल्पाला विरोध. नैसर्गिक काठ उद्ध्वस्त करून सिमेंटचे कट्टे बांधणं हा भंपक विकास, विश्वंभर चौधरी यांची टीका.
मुंबईतील बारा विभागांमध्ये आजपासून पाणी कपात. मुंबई शहर विभाग आणि पूर्व उपनगरातील अकरा विभागांमध्ये सात फेब्रुवारीपर्यंत पाणी कपात. तर पाणी जपून वापरण्याचं पालिकेचं आवाहन. तपोवनातील वृक्षतोड प्रकरणाची मुंबई उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी. महापालिका न्यायालयामध्ये कोणती कागदपत्र सादर करणार याकडे लक्ष. प्रजासत्ताक दिनी स्पीकर अंगावर पडून तीन वर्षांच्या चिमुकलीचा मृत्यू. विक्रोळीतील टागोर नगरमधील घटना. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेले स्पीकर्स अंगावर पडून मुलीचा मृत्यू. नाशिक शहरामध्ये हिट अँड रनचा थरार. भरधाव कारची दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक. अपघातामध्ये दुचाकीवरील दोघ जण गंभीर जखमी. कार चालवणारा अल्पवयीन मुलगा पोलिसांच्या ताब्यात. अल्पवयीन वाहन चालक शासकीय कर्मचाऱ्याचा मुलगा. मुंबई आणि नवी मुंबईमध्ये जीवघेणी स्टंटबाजी. मुलुंड टोल नाक्यावर तरुणांची भरधाव कारमधून बाहेर येत स्टंटबाजी, तर नवी मुंबई पालिका मुख्यालयाजवळ दुचाकीस्वाराचा स्टंट. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात. एक फेब्रुवारीला सादर होणार अर्थसंकल्प. दोन टप्प्यात पार पडणार अधिवेशन. अठ्ठावीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी दरम्यान पहिला टप्पा. आज देशभरातील सरकारी खासगी बँकांचा संप. बँकेच्या कामकाजावर मोठा परिणाम होण्याची शक्यता. युजीसीच्या नवीन नियमाच्या निषेधार्थ पुकारला संप, तर पाच दिवसांचा आठवडा करण्याची मागणी.